नमस्कार मंडळी, ekpaulpudhe या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचा हा दुसऱ्या सत्रातील पहिला दिवस. या पहिल्या दिवशी एक छोटेखानी स्वागत सोहळा आमच्या पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ या प्रशालेमध्ये आयोजित केला होता. चला पाहूया त्याबद्दल थोडक्यात. शिक्षण ही केवळ ज्ञानाची देणगी नसते, ती एक संस्था संस्काराची शिदोरी असते आणि या संस्कार यात्रेत जे मार्गदर्शन बनतात ते म्हणजे आपले शिक्षक. आज आपल्या पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ या विद्यालयाच्या कुटुंबात नवीन शिक्षकांचा समावेश होत आहे. ज्ञान, संस्कार आणि प्रेरणेचा नवा झरा आज आपल्या परिवारात येत आहे. शिक्षक म्हणजे तो दिवा जो स्वतः जळतो पण इतरांच्या वाटा प्रकाशित करतो. त्यांच्या ज्ञानाचा प्रकाश विद्यार्थ्यांच्या भविष्याला दिशा दाखवतो. आज आम्ही सर्व विद्यार्थी आणि सहकारी शिक्षक आज उपस्थित झालेल्या सर्व नवीन शिक्षकांचे मनपूर्वक स्वागत करत आहोत. आमच्या शाळेच्या नव्या अध्यायात तुमचं सहर्ष स्वागत. आपल्या शाळेच्या परिवारात नव्या उमेदीनं, नव्या ऊर्जेनं ज्ञानदीप प्रज्वलित राहो हीच आमच्या सर्व शिक्षक आणि विद्यार्थी त्यांच्याकडून तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. यावेळी पदवीधर अध्यापक अनिल आंगठेकर कोतोली, आदरणीय रंगराव लांबोर सर कोलिक, सुरेश निकम सर घरपण, कविता पाटील मॅडम कोल्हापूर आणि रामदास झेंडे राहणार पुनाळ या पाच शिक्षकांचा छोटेखानी स्वागत सोहळा संपन्न झाला. चला ऐकूया या स्वागतानंतर स्वागताला उत्तर देताना ते आपल्या मनोगतातून काय म्हणतात ते. धन्यवाद. जय हिंद.
नमस्कार. आज पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण केंद्रशाळा पुनाळ या शाळेमध्ये आम्ही हजर झालेलो आहोत. तर माझं नाव आहे रंगराव नाव लांबोर. माझं गाव आहे कोलिक, तालुका पन्हाळा. सेवा माझी सुरुवात माझी तळे बुद्रुक, त्यानंतर कोलिक, मांडुकली आणि म्हाळुंगे या शाळेमध्ये झालेली आहे. एकूण तीस वर्षे माझी एकूण सेवा झालेली आहे. गगनबावड्याला सेवा, आम्ही जवळजवळ चौघजण गगनबावड्याला गगनबावड्याचेच आहोत, मॅडमना सोडलं तर. <laughs> पुन्हा एकदा एकत्र येण्याचा योग आलेला आहे. तर या ठिकाणी विद्या माझा आवड आवड म्हणजे विद्यार्थ्यांच्यामध्ये मिसळून विद्यार्थ्यांना शिकवणे याच्याबद्दल मला आवड आहे. ठीक आहे, धन्यवाद.
माझे नाव सुरेश बंडू निकम. माझं गाव आहे घरपण, तालुका पन्हाळा. सुरुवात माझी नोकरीची जी आहे ती गगनबावडा तालुक्यामध्ये कातळी या गावामधून झालेली आहे एकोणीसशे पंच्याण्णव. कातळी, लखमा, लोंघे, परखंदळे आणि माजनाळ, त्यानंतर आता पुनाळ. तर परखंदळ्यामध्ये सुद्धा मोठ्या पटाच्या जवळजवळ तीनशे पटाच्या शाळेमध्ये आम्ही काम केलेलं आहे, दोन दोन तुकड्या, पाचवी, सहावी, सातवी. त्यानंतर अगदी गगनबावड्यातून जिल्हा स्तरापर्यंत आम्ही सांस्कृतिक स्पर्धेत, क्रीडा स्पर्धेमध्ये मुलांना न्यायचं काम केलेलं आहे. आपल्या या पुनाळ शाळेचं लौकिक सुद्धा पूर्ण जिल्हाभर आहे, खेळामध्ये असेल, सांस्कृतिक स्पर्धेमध्ये असेल. तर इथून पुढे सुद्धा आपण प्रत्येक गोष्ट ही अतिशय चांगली, उत्तमात उत्तम करायची आहे. पूर्ण जिल्हाभर आपल्या शाळेचं नाव पूर्वी हे होतं आणि इथून पुढेही राहिलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. ते काम करत असताना फक्त आम्ही करून चालणार नाही, तुम्ही महत्वाचे आहात. अगदी पहिली ते सातवीच्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक गोष्टीत सहभाग घेऊन सांस्कृतिक स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धा असतील, विविध शिष्यवृत्ती असेल, प्रज्ञाशोध असेल, सगळ्या अगदी पूर्ण कुठलीही स्पर्धा असू दे त्या स्पर्धेमध्ये उतरून आपलं भविष्य अतिशय सुंदर घडवण्याचं काम आपण करायचं आहे. शिस्त वगैरे पाळायची आहे, कारण मूल्य शिक्षण ज्याला म्हणतो आपण ते या ठिकाणी रुजवायचं आहे आपणाला. प्राथमिक शाळेतच हा पाया आहे, आपल्या आयुष्याचा हा पाया आहे. त्यामुळं आपल्याला आपलं आयुष्य उज्ज्वल घडवायचं असेल तर पाया हा मजबूत व्हायला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही आपली ते अतिशय सुंदर अशी आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. <clears throat> इथून पुढच्या तुमच्या भविष्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझं नाव कविता संजय पाटील. कन्या विद्या मंदिर येवलूज या शाळेतून आज मी तुमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या पुनाळ शाळेमध्ये आलेले आहे. विद्यामंदिर बोरपाडे इथून माझ्या नोकरीची सुरुवात डिसेंबर सत्त्याण्णवला झाली. त्यानंतर विद्यामंदिर बोरपाडे, माझगाव, माझगावनंतर मल्हारपेठ, कसबा बीड कन्या येवलूजमध्ये साडेसात वर्षाची सेवा दिल्यानंतर आज मी पुन्हा शाळेमध्ये रुजू झालेले आहे. अत्यंत गुणी असे सहकारी मला लाभलेले आहेत की प्रत्येकजण कुठल्या तरी वेगळ्या एका क्षेत्रामध्ये पारंगत आहेत आणि सर्व गुण संपन्न अशा चांगल्या सहकाऱ्यांबरोबर काम करण्याची संधी मला या ठिकाणी बदलीनं मिळालेली आहे. आणि टीम वर्कनं निश्चितच आपण आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करूया अशी मला या ठिकाणी आशा व्यक्त करावीशी वाटते. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आवाज आला सगळ्यांना? तुमचा कुठं आलाय मला नमस्कार म्हणा ना जोरात. सुप्रभात. चंद शब्दों में नहीं होती बयां, ईश्वर के समान जिनकी होती है काया, ऐसे सभी गुरुवरों को शत शत नमन, उनके चरणों में जीवन हमारा अर्पण. खरं तर आज आमच्यासाठी एक वेगळा दिवस आहे. It's proud privilege to speak with you in front of you and amongst you. तुमच्यासोबत बोलण्याचा एक वेगळा आनंद आहे आम्हाला. या शाळेचा नावलौकिक फार मोठा आहे. जर आपण या शाळेचे कॅरेक्टरिस्टिक्स बघितले, फीचर्स बघितले तर ते खूप मोठे आहेत आणि त्या फीचरना किंवा त्या वैशिष्ट्यांना युक्त असं केवळ पी एम श्री शाळा नाही आहे, तर मला वाटतं या शाळेमध्ये ज्यांनी पाया रचला ते म्हणजे कैलासवासी शंकरराव चव्हाण यांच्या पुण्याईनं, त्यांच्या दातृत्व संपन्न व्यक्तिमत्वानं ही निर्माण झालेली शाळा. तर दुसरं फीचर या शाळेचं बघितलं आपण तर each and every activity will be taken in this school. आम्ही विशाल सरांचे ब्लॉग बघत होतो तर अतिशय असे सर्व गुण संपन्न आणि उपक्रमशील शाळा आहे असं म्हणावं लागेल. अशा शाळेमध्ये काम करण्याची संधी आम्हाला मिळते आहे. माझं नाव आहे अनिल पांडुरंग अंकेकर, गाव माझं कोतोली आहे आणि जवळपास माझी तीस वर्षे सेवा झालेली आहे. अनेक तालुक्यांमध्ये मी सेवा करण्याचा मला योग आला आहे. जवळपास बारा तालुक्यापैकी सहा तालुके माझे झालेत. चंदगड, गगनबावडा, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्याच्या बाउंड्रीवर पहिलं गाव मला मिळालं होतं. तर असो, हा एक भाग असतो नोकरीचा. आज या ठिकाणी आपल्या या सर्वांच्या म्हणजे या शाळेमध्ये एक सुंदर अशी शाळा, मुख्याध्यापक Shri T S Gharpankar sir, Sanjay Thanekar sir आहेत, या ठिकाणी सातपुते मॅम आहेत, आपले आमचे मित्र अमरापूरकर सर आहेत, विशाल सर आहेत, प्रज्ञा मॅम आहेत, पाटील मॅडम या ठिकाणी आहेत. आणि मला वाटतं या सर्वांच्या असं म्हणतात की हार केव्हा सुंदर दिसतो, सगळी फुलं सारखी असली तरच हार सुंदर दिसतो ना.
मी एवढंच म्हणेन या ठिकाणी की इथून गेलेली जी लोकं होती ती खूप सुंदर काम केलेलं आहे, त्यांच्या बेसवर ही शाळा उभारलेली आहे. ठाणेकर सर त्यांच्यासारखं आम्हाला काम जमणार नाही नक्कीच, पण त्यांच्या इतकं काम करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. एवढंच अभिवाचन या ठिकाणी देतो आणि मी या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
छान, सर्वांचं स्वागत. आज माझा परिचय बऱ्यापैकी या गावचा असल्यामुळं तुम्हाला आहे माहिती आहे का? ओळखतं मला? आता मला मुलांचा थोडासा आता बरीच वर्ष दहा वर्षे संपर्क नसल्यामुळं नसेल कदाचित, पण ठीक आहे. बदल जीवनामध्ये होत असतात, त्या बदलापैकी एक भाग म्हणजे बदली. तर आता यापूर्वीही मी दहा वर्ष या पुनाळ शाळेमध्ये काम केलेलं आहे. त्यानंतर मी वाळवेकरवाडी आणि तिथून तिरपण, आणि तुमच्या विशाल सरांच्या त्यांनी जशी पी एम श्री शाळेची मागणी स्वतःहून केली होती की एक वेगळ्या ठिकाणी काम करावं असं, आणि मग मला एका शेवटच्या टप्प्यात असं वाटलं की थोडंसं योगदान आपल्याला आपल्या गावासाठी देता यावं, आणि म्हणून मी एक नंबरला ही शाळा टाकून ही गाव मागून घेतलेलं आहे. बघा, एक पुस्तक, एक पेन, एक बालक आणि एक शिक्षक, समाज बदलण्याचं काम ह्या चार गोष्टी करत असतात. आणि आपल्या सुदैवानं ह्या सगळ्या चारही गोष्टी एकत्र आहेत. पुस्तक आहे आपल्याकडं, पेन आहे आपल्याकडं, शिक्षक आपल्याकडे आहे आणि विद्यार्थी सुद्धा आपल्याकडे आहे. हे ज्या वेळा मिळून ह्या सगळ्यांची कार्यवाही होते त्यावेळा समाज बदलण्याचं काम आपण करत असतो आणि हे मिळून करायचं असतं. नुसतं शिक्षक आणि विद्यार्थी संवाद असून चालणार नाही, पुस्तक जोडीला पाहिजे, पुस्तकाच्या जोडीला पेन पण पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि हे ज्यावेळा आपण सगळी मिळून करू, सगळ्या चार गोष्टी एकत्र करू, त्यावेळा निश्चितच एक चांगलं व्यक्तिमत्व घडण्याचा घडू शकतं. आणि हे आपल्या सर्वांच्या साथीनं इथं घडवायचं आहे. आपल्याला काय बनायचं आहे आमच्या सगळ्यांच्या कृतीतून, काय ध्येय आहे? तर थोडंसं बघा, आता महागाई वाढत आहे, वाढते का नाही? वाढते का नाही? का कमी झालेली कधी ऐकलेलं आहे? पण आपण असं कमवायला शिकायचं की घेणारी प्रत्येक गोष्ट ही मला स्वस्त वाटली पाहिजे, आणि हे शिक्षणाच्या माध्यमातून साध्य होत असतं. आणि हेच देण्याचा आमची टीम या पुढच्या कालावधीमध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. लक्षात आलं? या शाळेत घडलेला शिक्षक म्हणजे विद्यार्थी अंगठेकर सर अगदी वेगवेगळ्या म्हणजे ह्याच्यापर्यंत गेलेले आहेत आणि आम्हाला सुद्धा ते बघायचं आहे स्वप्न. आता आमचा अजित कोहली माहिती आहे का कोणाला? क्लास टू अधिकारी झाला मुंबईच्या मंत्रालयामध्ये. तो शिव्या द्यायचा आम्हाला त्यावेळेला, काय झेंडे मास्तरला काही काम नाही. पण ज्या वेळेला तो ते झाला त्यावेळेला त्याला ते वाटलं की बाबा हे सर तुमच्या प्रयत्नामुळं, म्हणजे माझ्या वैयक्तिक असं नाही पण शिक्षकांच्या, तर थोडंसं त्या दृष्टीनं तुम्ही आम्ही सगळी राबवूया. निकम सरांनी सांगितलं की ह्या शाळेचं नाव पूर्वी होतं आणि भविष्यात सुद्धा ते कमी होणार नाही, याची काळजी आम्ही आमच्या परीने सगळा स्टाफ घेणार आहोत. त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीनं आम्हाला जर सहकार्य केलं तर आपण निश्चितच चांगलं कार्य, मग क्रीडा स्पर्धा असतील, आमचं पाटील मॅडमांचं अगदी जिथं जाईल तिथं जिल्ह्यापर्यंत सांस्कृतिक स्पर्धेमध्ये त्यांचा हातखंडा आहे. चांगल्या पद्धतीने त्यांची बदली झाल्याबरोबरच त्यांनी मला सांगितलं होतं की सर आता सांस्कृतिक स्पर्धेमध्ये पुनाळचं नाव तिथं थोडं आम्ही कमी पडतोय, म्हणजे सांस्कृतिकमध्ये, हे सत्य आहे. आणि ते मॅडमनी म्हणल्या की मी ती जबाबदारी घेणार आहे. अंगठेकर सरांच्यासारखा माणूस अगदी इंग्रजीवर अगदी उच्च कोटीचं पराकोटीचं प्रभुत्व असणारा माणूस आहे आणि सगळ्या बाबतीत म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व, अगदी ते स्वतः क्रिकेट खेळतात तसंच त्यांचं व्यक्तिमत्व सुद्धा आहे. लांबोर सरांनी आता तुम्हाला सांगितलं की मला फक्त विद्यार्थ्यांच्यात मिसळूनच काम करायला आवडतं आणि ते तसेच आहेत, अगदी साधं व्यक्तिमत्व आहे आणि त्याच पद्धतीने ते काम करतात. निकम सरांचा परिचय तुम्हाला असेलच आणि ही पहिली मंडळी तुमच्यात आहेत ती तुमच्या परिचयाची सगळी आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला या पुढच्या कालावधीमध्ये चांगली साथ द्यावी, शाळेचं नाव लौकिक वाढावा या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. तुम्ही या ठिकाणी आज पहिल्या दिवशी आमचं अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वागत केलं, तुम्ही सुद्धा तितक्याच पद्धतीनं दाद दिली, त्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
वेगळ्या वैशिष्ट्याने परिपूर्ण अशा प्रकारचे आमच्या सहकाऱ्यांच्या स्वागताचा दिवस. आत्ता सरांनी त्यांची माहिती सांगितली, मी आणखी काय सांगणार, त्यांनी आपला परिचय करून दिलाय. तर खरोखरच एक ऍक्टिव्ह क्रियाशील रत्न असं म्हणता येईल अशा प्रकारची माणसं या ठिकाणी आलीत. जे गेलीत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं शाळेच्या विकासासाठी, प्रगतीसाठी अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. आणि त्यांच्या तोडीस तोड पुन्हा येणारी माणसं ती सुद्धा आलीत. यामध्ये आमचे झेंडे सर, त्याचबरोबर Lambor sir, Nikam sir, Angtekar sir आणि पाटील मॅडम, ही अशी पाच माणसं पंचरत्न म्हणता येईल सरांनी सांगितल्या पद्धतीने त्या ठिकाणी आलेत, त्यांचं स्वागत झालेलं आहे. तर मलाही जायला लागणार होतं कोल्हापूरला, पण आता पन्हाळ्याला जायला लागतंय, रात्रीचा मेसेज वेगळाच आहे. तर आणखी एक मेंबर कळायला हजर करून आलो.
तर त्यामुळे थोडा लेट झाला, दिलगीर आहे, कारण ह्या माणसाच्या स्वागतालाच मी त्या अगोदर यायला पाहिजे होतं. आमच्या जवळची माणसं आहेत, परिचयातली आहेत, शैक्षणिक अनुभवाचे आमच्यावर शेअर केलेली माणसं आहेत आणि त्यांच्या ज्ञान, कौशल्य आणि अनुभव या सर्वांचा फायदा हा आम्हालाही होणार आहे, तुम्हालाही चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि या प्रथम दिनी या पी एम श्री केंद्र शाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ या शाळेमध्ये त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं, तुमच्या वतीनं, आमच्या स्टाफच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा तुम्हा आम्हाला सर्वांना व्हावा आणि ह्या शाळेची वृद्धीची अवस्था आणखी यशाचं शिखर पुन्हा वाढत जावे अशा प्रकारच्या भरभरून शुभेच्छा आणि आशीर्वाद त्यांना मी देतो.
यानंतर शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मधील दुसऱ्या सत्रातील हा पहिला दिवस आणि सर्व मुलांसाठी शालेय पोषण आहार ठेकेदार श्रीयुत अतुल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेले श्री गुरुदेव दत्त बचत गट यामधील कार्यरत असलेले श्रीमती शारदा पवार, श्रीमती शोभा पवार, श्रीमती माधुरी पवार यांच्या हस्ते गोड सांजा शिऱ्याचा आस्वाद सर्व मुलांसाठी देण्यात आला. त्यांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद.